Artificial intelligence in farming, arti intelligence in education, artificial intelligence in corporate, सगळ्या ठिकाणी याचा वावर सुरू झाला आहे. पण सभापती महोदय, कृषी क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा प्रयोग या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आला आणि याच्या पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत पन्नास हजार शेतकऱ्यांना एक लाख हेक्टरमध्ये फायदा होईल इतका जबरदस्त निर्णय सभापती महोदय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आला. कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये अतिशय चांगली योजना आखण्यात आली. सभापती महोदय, बळीराजा मोफत वीज योजनेच्या अंतर्गत साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या पंचेचाळीस लक्ष कृषी पंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय सभापती महोदय याच्या अंतर्गत करण्यात आला. पांदन रस्त्याची योजना आखण्यात आली. आम्ही गावखेड्यातले लोक आहोत, ग्रामीण भागात काम करतो, मोठमोठ्या रस्त्यांची चर्चा नेहमीच होते, पण बी बियाणं खतं आम्हाला शेतकऱ्यांना याची जाणीव नेहमी असते की रस्ता असतो, रस्त्याच्या बारा किलोमीटर सात किलोमीटर आत तीन एकराची शेत असते, पाच एकराची शेती असते, कापसाचं उत्पादन असतं, सोयाबीनचं उत्पादन असतं, पण तिथपर्यंत जाऊ शकत नाही. पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये पांदन रस्त्याची योजना आखणं आणि ते व्हिज्युअलाइज करणं, बियाणे असू दे, खत असू दे, शेतमाल असू दे, यासाठी बळीराजा शेत आणि पाणंद रस्त्याची नवी योजना सभापती महोदय याच्या अंतर्गत करण्यात आली आहे.